धुळे एम आय डी सी मोहाडी येथे लाल मसाल्याचे विषारी रंग आणि केमिकल्सची भेसळ. याबाबत सविस्तर माहिती अशी की धुळे एम आय डी सी मोहाडी येथे लाल मसाल्यामध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात भेसळ केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. या प्रकरणी धुळे स्थानक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाला सुरुवात केली असून यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन सविस्तर पाहणी केली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की एम आय डी सीतील एका मसाले निर्मितीच्या कंपनीला लाल मसाल्याचे हानिकारक रंग आणि केमिकल्सची भेसळ केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला. छाप्यात पोलिसांना कंपनीकडून विषारी रंग आणि केमिकल्स सापडले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींकडे तपास देखील केला आहे. सदरील प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत पोलिसांनी या प्रकरणाची अधिक तपासणी फूड अँड ड्रग्ज विभागाकडे सोपवली आहे. फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी कंपनीतून नमुने घेऊन त्यांची तपासणी करत आहेत. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. Aamcha Maharashtra news bureau, धुळे. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.